Ranveer Singhचा deepfake video सध्या समोर आलेला आहे. रणवीर बेरोजगारी आणि महागाईवरून मोदींवरती टीका करतानाचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. deepfake व्हिडिओमधून काँग्रेसला मतदान करण्याचं सुद्धा आवाहन यात करण्यात आलेलं आहे. deepfake व्हिडिओ नंतर रणवीर सिंगच्या टीमकडून सध्या दादर पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे. तर यापूर्वी सुद्धा काही सेलिब्रिटींचे आपण deepfake व्हिडिओ पाहिले होते. आता रणवीर सिंगचा deepfake व्हिडिओ समोर आलेला आहे, ज्यामध्ये रणवीर बेरोजगारी आणि महागाईवरून पंतप्रधान मोदींवरती टीका करताना दिसतोय. deepfake व्हिडिओच्या माध्यमातून काँग्रेसला मतदान करण्याचं सुद्धा आवाहन करण्यात आलेलं आहे आणि deepfake व्हिडिओ नंतर रणवीर सिंगच्या टीमकडून दादर पोलिसात तक्रार करण्यात आलेली आहे. तर आपण आता एक दृश्य पाहतो की रणवीर सिंगचा deepfake व्हिडिओ आता समोर आलेला आहे आणि रणवीर बेरोजगारी आणि महागाईवरती बोलताना आपल्याला दिसतोय. अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रिद्धेश. रिद्धेश, यापूर्वी सुद्धा अनेक सेलिब्रिटींचे deepfake व्हिडिओ समोर आलेले आहेत आणि आता रणवीर सिंगचा व्हिडिओ समोर आलाय.
नक्कीच आपण पाहिलं तर अखिल अनेक महिन्यांपासून बॉलिवूडतील अनेक अभिनेत्यांचा deepfake व्हिडिओ हा समोर आला आहे आणि आता निवडणुकीच्या वेळी ranveer singh जो deepfake व्हिडिओ आहे तो समोर आला आहे आणि या व्हिडिओमध्ये त्यांनी पंतप्रधान narendramodi यांच्यावरती टीका करून बेरोजगारी आणि महागाईच्या मुद्द्यावर टीका करताना आपल्याला दिसत आहे. आणि तसंच शेवटी असं देखील त्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे की या सर्वांपेक्षा वाचण्यासाठी तर तुम्ही काँग्रेसला वोट करा. मात्र ही जेव्हा व्हिडिओ संदर्भात जेव्हा ranveersingh आणि त्यांच्या पूर्ण संपूर्ण टीमला माहिती मिळाली तेव्हा त्यांच्या संपूर्ण टीमनी दादर पोलीस स्टेशन गाठत दादर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार आहे ती नोंदवली आहे. आणि आता दादर पोलीस अर्थात मुंबई पोलीस हे सायबर सेलने संपूर्ण प्रकरणाची तपास करत आहे. महत्वाचं म्हणजे हा संपूर्ण व्हिडिओ जेव्हा सोशल मीडियावरती व्हायरल झाल्यानंतर देखील ranveersingh ह्याच्यावरती देखील अनेक टीका करण्यात आली आणि मात्र हे जेव्हा समोर आलं की हा जो संपूर्ण व्हिडिओ आहे तो deepfake आहे आणि त्या deepfake व्हिडिओ पासून वाचण्याकरता तसाच ही जी संपूर्ण व्हिडिओ ह्याचा माझा कुठलाही संबंध नाही, सर्व त्या अनुषंगाने ranveersingh यांच्या जे संपूर्ण टीम आहे तिने दादर पोलीस स्टेशन गाठत दादर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार आहे ती नोंदवली आहे आणि आता मुंबई पोलिसांचा जो पुढील तपास आहे तो त्या अनुषंगाने सुरू आहे. तसंच जो हँडल आहे त्याच्या थ्रू ही जी व्हिडिओ आहे ती व्हायरल करण्यात आली आहे त्याचा देखील नाव त्या तक्रारीत आहे आणि त्या हँडलचा देखील शोध जो मेन त्या हँडलचा ऍडमिन आहे त्याचा देखील शोध मुंबई पोलिसांकडून.
निश्चित रिद्धेश, त्यामुळे आता पोलीस तपासात पुढे काय समोर ते पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.